शेतकऱ्याला आले झिरो वीज बिल. राज्यातल्या शेतकऱ्यांना शून्य रुपयांची वीज बिल येणं सुरू झालं आहे. राज्यात शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा आणि थकीत वीज बिल माफ करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे. त्यानुसार सरकारने दिलेला शब्द पाळला आहे. त्यामुळे शब्द दिला पूर्ण केला याचाच प्रत्यय शेतकऱ्यांना आला आहे. या योजनेचा लाखो शेतकऱ्यांना लाभ मिळताना दिसत आहे. या सर्व शेतकऱ्यांचे वीज बिल माफ झाले असून आता त्यांना शून्य वीज बिल येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यातून समाधान व्यक्त केलं जात आहे. महायुती सरकारने शेतकरी, महिला, युवक आणि विद्यार्थी अशा सर्वच घटकांसाठी योजनांचा पाऊस पाडला आहे. वीज बिल माफीचा शासन आदेश निघताच महावितरणने परिपत्रक काढून अंमलबजावणी सुरू केली आहे. महायुती सरकार हे शिवरायांच्या विचारांचे रयतेचे सरकार आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी M D live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.